नमस्कार मंडळी, मी CA Rachana Ranade. येत्या 1 जूनला नाशिकमध्ये मी माझा कार्यक्रम Har Ghar Investor हा सादर करणार आहे. आत्तापर्यंत या कार्यक्रमाचे 3 शोज भारतात झालेत, अर्थात पुणे, मुंबई आणि बंगलोर इथे झालेले आहेत आणि भारताबाहेर अर्थात अबुधाबीमध्ये आणि दुबईमध्ये सुद्धा या शोचे कार्यक्रम झालेले आहेत. आणि काय कमालीचा प्रतिसाद मिळाला आहे, म्हणजे काय खूपच भारी. पण एक प्रतिसाद माझ्या मनातनंच येत नव्हता. का माहिती आहे? कारण हे सगळे कार्यक्रम इंग्रजीत झाले होते. सो मला असं वाटलं आपल्या मराठी माणसासाठी आपण मातृभाषेतनं हा पूर्ण Har Ghar Investor हा कार्यक्रम घेतला पाहिजे आणि म्हणूनच 1 जूनचा जो Nashik चा जो कार्यक्रम असणार आहे हा पूर्ण मराठीतनं कार्यक्रम असणार आहे. पण कार्यक्रमामध्ये आपण नक्की शिकणार तरी काय? या कार्यक्रमामध्ये आपण पहिल्या एका तासात पूर्ण Mastering Money Management अर्थात आर्थिक व्यवस्थापन कसं करावं याच्याबद्दल पूर्ण डिस्कशन करणार आहोत. अगदी Insurance पासनं, इमर्जन्सी फंडपासनं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिटायरमेंट फंड्स आपल्याला किती लागतात, हे कसं काय कॅल्क्युलेट करावं हे सुद्धा आपण या पहिल्या एका तासात शिकणार आहोत. अनेक अशा कॉन्सेप्ट असणार आहेत, मी उदाहरण म्हणून 3 फक्त कॉन्सेप्ट सांगितलेले आहेत. आणि सेकंड हाफमध्ये आपण Stock Market याविषयी बोलणार आहोत. माझं मत काय आहे Stock Market बद्दल, माझं टार्गेट काय आहे Nifty चं, हे सगळं सांगणार आहे. पण एखादा कार्यक्रम कमाल जर आपल्याला छान करायचा असेल तर पाठिंबा जर कोणाचा असेल तर नक्कीच अजून छान वाटतं. सो Master Group Nashik चाच आहे, त्यांनी या कार्यक्रमाला स्पॉन्सर केलेला आहे, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे या कार्यक्रमाला. सो त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद. सो ज्यांना ज्यांना भरपूर शिकायचं असेल, आणि फक्त शिकायचं नाही बरं का, हा कार्यक्रम जो आहे ना हा पूर्ण गेमिफाईड पद्धतीने होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर कौन बनेगा करोडपतीमध्ये जसं ऑडियन्स पोल असतं तसं ऑडियन्स पोल घेऊन आपण हा कार्यक्रम करतो. सो बक्षिसं पण जिंकण्याची संधी असते. माझ्याबरोबर भरपूर भरपूर सेल्फीजसुद्धा काढतात लोक, वन ऑन वन डिस्कशन्स होतात आणि काय सांगू, ओव्हरऑल कमाल मज्जा येते. सो हे सगळं जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल तर नक्कीच Nashik ला 1 जूनच्या कार्यक्रमाला लवकरात लवकर एनरोल करा. बऱ्यापैकी तिकीट्स ऑलरेडी बुक झालेले आहेत, सो लवकरात लवकर तिकीट बुक करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतीच आहे आणि भेटूच 1 जूनला Nashik मध्ये. तोपर्यंत नमस्कार.